Star प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच तीन नोव्हेंबरच्या भागात सुनीता दिवाळीचं निमित्त साधून जीवा आणि काव्याच्या अफेअरबद्दल पुरावा घेऊन येते. जीवा आणि काव्याचं कॅफेमधलं फुटेज पेनड्राईव्हमध्ये ती घेऊन येते. ती विक्रमला लग्नाआधीच्या त्याच्या अफेअरबद्दल विचारते आणि मानिनीला भडकवण्याचा प्रयत्न करते. विक्रमचं ज्या मुलीसोबत लग्नाआधी अफेअर होतं ती अजूनही त्याची चांगली मैत्रीण आहे हे समजल्यावर ती विक्रम विरुद्ध मानिनीचे कान भरते. तुझी सून काव्यासुद्धा काही कमी नाहीये. लग्न झालेलं असताना सुद्धा कॅफेमध्ये येऊन त्या मुलाला भेटते. काहीच कसं वाटत नाही अशा शब्दात ती काव्याशी बोलत असते. मानिनीला दिवाळी गिफ्ट देत ती उघडून बघायला सांगते. तेव्हा त्यात पेनड्राईव्ह असतो. यात तुझ्या सुनेचे प्रताप आहेत, स्वतः बघ म्हणजे तुझा विश्वास बसेल असं सुनीता म्हणते. हे सगळं करून तुम्हाला काय मिळणार आहे? सणासुदीला लोकांच्या घरी येऊन सणाचा विचका करायला तुम्हाला आवडतं का असं काव्या म्हणते. सुनीता तो पेनड्राईव्ह लॅपटॉपला लावून ते फुटेज प्ले करते. ते सुरू होताच मानिनी रागात लॅपटॉप बंद करते आणि सुनीतावर हात उगारते. याआधी तुझ्याच बोलण्यामुळे मी माझ्या लक्ष्मीवर आधी संशय घेतला, पण आता नाही. आता मला माझ्या सुनेवर पूर्ण विश्वास आहे असं मानिनी म्हणते. तेव्हा या सुना गोड गोड बोलून आधी जवळ येतात आणि नंतर रंग दाखवतात. माझ्या सुनेमुळे माझा मुलगा माझ्यापासून दुरावला, ही काव्यासुद्धा पार्थला तुझ्यापासून तोडेल असं ती म्हणते. तेव्हा मानिनी मला माझ्या सुनांवर पूर्ण विश्वास आहे असं म्हणत सुनीताला बाहेरचा रस्ता दाखवते. मालिकेच्या आगामी भागात मानिनीने फेकलेलं पेनड्राईव्ह रम्या आणि वसू उचलतात आणि काव्याविरोधात वापरायचा प्लॅन करतात. रम्या आणि वसूचा हा प्लॅन सक्सेसफुल होणार का हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.